चार चार फवारणी करावं लागते, पंप डोक्यावर घेऊन पाठीवर आम्हाला घ्यावं लागते एक एक बार. काय करा, माणसं नाही घेतले तर. हा, समस्या आमची काही नाही. मालाले भाव, सोयाबीनले भाव, कापसाले भाव, तूरले भाव. ते योजना तुमची बंद करा, आम्हाला पाहिजे नाही. ते पंधराशे रुपये लागन तर आम्ही निंदाले जाऊन पंधराशे कमावतो. हो, पंधराशे कमावतो, पण ते हे आमच्या मालाले भाव द्या बापू. सगळ्याला सांगा, सगळ्या मंत्रीकडे मला तरी घेऊन जा, कोणता आहे ते तर देणारा कोणता आहे, घेणारा कोणता आहे. नाही तर आम्ही आता हे चक्का जामच करणार आहोत. मतदान बंद देणं, हो मतदान बंद. महिलाले आम्ही सांगितलं की मतदान बंद. महिलाला सांगून देते, बाई एकनाथ शिंदे भाई मारो नाको खाते माई, पंधरा रुपया पंधराशे ती वेयनी काही बाई, हाट बाजार धणी दारू पिलच तारो काय करतं ते बापू. हा, फक्त आमच्या मालाला भाव द्या आणि आमच्या शेतीवर लक्ष करा. पटवारीले सांगा तुम्ही, एस डीले सांगा. मला.